ते तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये आज बनवत आहोत आपण चवळी. रात्री भिजत ठेवलं होतं मी. 2 कांदे, टमाटा, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला तर सुरुवात करूया. चला आधी चिरून घेऊया. हे बघा चिरून घेतलंय. आता आपण करत आहोत फोडणी. तेल गरम झालंय, आता टाकत आहोत आपण जिरे, लसूण, कढीपत्ता, टाकत आहोत कांदा. आता टाकत आहोत टमाटर. थोडंसं मीठ टाकत आहोत. आता टाकत आहोत आपण थोडीशी कोथिंबीर. आता टाकतो मसाला, धना पावडर 1 चम्मच, कांदा लसूण मसाला अर्धा चम्मच हळद, लाल तिखट, घरचा मसाला. आता टाकत आहोत आपण थोडंसं हिंग. आता टाकत आहोत चवळी. आता टाकत आहोत आपण पाणी.
परत थोडंसं मीठ. एक 10 मिनटं. तयार आहे आता. गॅस बंद केला मी. तर टाकत आहोत आपण कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर टाकायला छान लागते भाजी. हे बघा, असं तयार झालेलं आहे. चपात्या पण झाल्या. बघा, तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.